पुण्यातील खडकवासला इथल्या NDA म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या परिसरातील त्रिशक्ती प्रवेशद्वारावर उभारण्यात आलेल्या थोरले पेशवे बाजीराव यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज झालं. छत्रपती शिवरायांनी रुजवलेल्या स्वराज्याच्या संस्कारांना पुढे नेत स्वातंत्र्याची लढाई पेशव्यांनी 100 वर्षांपर्यंत चालवली आणि स्वराज्याची ज्योत विझू दिली नाही असे गौरवोद्गार अमित शहा यांनी यावेळी काढले. आपल्या युद्धनीतीच्या जोरावर थोरले बाजीराव पेशवे 41 लढाया जिंकत कायम अपराजित राहिले असं सांगत NDA परिसरात त्यांचा पुतळा असणं हे इथं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे असं त्यांनी सांगितलं. काळाप्रमाणे युद्धातली शस्त्र बदलतात मात्र नियम कधीच कालबाह्य होत नाही असं सांगत या पुतळ्यापासून प्रेरणा घेत NDAचे विद्यार्थी जेव्हा लढण्यासाठी उतरतील तेव्हा सीमांना छेडण्याचा प्रयत्न कोणीही करणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
पेशवा बाजीराव का एक स्मारक बनाने की सबसे उचित जगह अगर कोई है तो एनडीए पुणे की एकेडमी, जहां से आने वाले समय के देश की तीनों सेनाओं के सूत्रधार जहां प्रशिक्षित होकर निकलते हैं, वहां बाजीराव पेशवा की मूर्ति लगना और श्रीमंत बाजीराव के मूर्ति से प्रेरणा लेकर उनके जीवन कवन को अभ्यास कर कर अगर हमारे भविष्य के सेनानी जाते हैं तो मुझे विश्वास है कि कई सालों तक भारत की सीमाओं को कोई छूने का साहस नहीं कर सकता। युद्ध की कला के कुछ नियम जो होते हैं वो कालबाह्य नहीं होते हैं, वो एटर्नल होते हैं। युद्ध में व्यूह रचना का महत्व, युद्ध में त्वरा का महत्व, युद्ध में समर्पण का भाव, युद्ध में देशभक्ति का भाव और सबसे बड़ी बात युद्ध में बलिदान का भाव, वो ही सेनाओं को विजय दिलाता है। हथियार बदलते रहते हैं।
और अगर ये सभी गुणों का सबसे उत्कृष्ट उदाहरण 500 साल के भारतीय इतिहास में कहीं पर ढूंढना है तो मैं इतिहास के विद्यार्थी के नाते बेझिझक कह सकता हूं, वो केवल बाजीराव पेशवा में, श्रीमंत बाजीराव पेशवा में ही मिल सकता है।
भारताचं मूळ स्वरूप पुन्हा आणण्यात आणि गतवैभव पुन्हा प्राप्त करून देण्यात थोरले बाजीराव पेशव्यांचं मोठं योगदान आहे, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार मेधा कुलकर्णी, माजी खासदार विनय सहस्रबुद्धे, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह वरिष्ठ मान्यवर उपस्थित होते. परकीय आक्रमकांविरोधात छत्रपती शिवरायांनी सामान्य माणसांमध्ये विजिगीषु वृत्ती प्रज्वलित केली आणि पुढे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती ताराराणी यांच्यानंतर थोरल्या बाजीराव पेशव्यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार करण्याचं मोठं कार्य केलं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
अतिशय वीर असलेले श्रीमंत पेशवे थोरले बाजीराव यांचा जो इतिहास आहे तो छत्रपतींच्या स्वराज्याला आणि साम्राज्याला विस्तारित करण्याचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. 41 लढाया, एकाही लढाईमध्ये पराजय नाही आणि मोगल असो, निजाम असो, पोर्चुगीज असो, सर्व प्रकारच्या शत्रूला नामोहरम करण्याचं काम हे थोरल्या बाजीरावांनी केलं. अशा सगळ्या त्या काळच्या अखंड भारतामध्ये हिंदवी स्वराज्याची आणि मराठा साम्राज्याची स्थापना किंवा त्याचा विस्तार करण्याचं काम हे थोरल्या बाजीरावांनी केलं आणि त्यांच्यावर अतिशय कमी वयामध्ये शाहू महाराजांनी जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळालं.
इंग्रजांनी, स्वकीयांनी देखील आपल्या भारतातील अनेक अनाम वीरांवर अन्याय केला. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं या वीरांचं स्मरण करत त्यांचं कार्य पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, असं ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.